राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा आज वाढदिवस. त्यानिमित्त आज नागपूरमध्ये प्रदेश प्रवक्ता प्रशांत पवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी दीक्षाभूमी येथे नमन करून भंतेजींना चिवरदान देऊन त्यांचा हा अनोखा वाढदिवस साजरा केला आहे. ते काय म्हणाले पाहूया.
आज वर्षावास निमित्त आम्ही दीक्षाभूमीवर ज्या पवित्र ठिकाणी आज आलेलो आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं वर्षावास आजपासून सुरू झालेला आहे आणि त्यात आम्ही चिवरदान करून भंतेजींना त्यांचा आशीर्वाद घेतला आणि भगवान गौतम बुद्धांचा जो संदेश आहे समता शांततेचा, तो या पूर्ण देशातच नाही तर या महाराष्ट्रात अजितदादाच्या वाढदिवसानिमित्त आम्ही ह्या पूर्ण जनतेपर्यंत पोहोचवण्याचा आज निर्धार केलेला आहे. परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी जे कॉन्स्टिट्यूशन लिहिलेलं आहे त्याच्या जे लोक वेगळ्या पद्धतीनं त्याचा अर्थ काढून राहिले, पण आम्ही फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारधारेवर चालणारा आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. त्याच्यामुळे आज आम्ही हे नवीन प्रकारचं अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त दीक्षाभूमीवर अभिवादन करून आज त्यांचा वाढदिवस आम्ही साजरा केलेला आहे.
Thank you.